बोला की भोसले साहेब बोला, भोसले साहेब बोला, भोसले साहेब बोला, बोला बोला, भोसले साहेब बोला, तयार आहे.
आदरणीय महाराज साहेबांचा आदर आणि नेहमीच आदर आहे. त्या बाबतीमध्ये मी तुमच्याबरोबर आहे, महाराज साहेबांच्या विचाराबरोबर आहे. काही टेक्निकल गोष्टी मी काही व्हाईस चेअरमन त्यांच्याशी बोललो, त्या दुरुस्त आपण करूया आणि पुढे जाऊया.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
जो ठराव मांडलाय त्या ठरावाला माझा
माहिती त्या कामालाच मला जायचं. विश्वासराव, माझीच तुम्हाला सर्व सभासदांच्या द्वारे विनंती आहे की आपण केलेला रिपिटेशन तेवढा माघार घेऊन टाका, असा ठराव मांडतो, एक मताने घेतो. घेता का? घेता का सांगा?
टेक्निकल गोष्टी दुरुस्त करून आपण त्या संदर्भात मार्ग काढू.
मार्ग नाही.
तांत्रिक बाबी दुरुस्त करू.
काय तांत्रिक बाबी नाही ते तुम्हाला सांगितलं. एवढं मी तुमच्याला आहे नसलो तरी मी MLA झालेलो आहे. तुमचा ठराव मान्य माघार घ्यायचा, तुमचा रिपिटिशनचा अर्ज आज रात्री मला ईमेल करा, उद्या सकाळपासून सगळं व्यवस्थित होईल. आता राहता राहिला प्रश्न एवढाच आहे की ज्यांच्या आधाराने तुम्ही हे करताय त्यांना विचारून घ्या. आणि कुठला व्हाईस चेअरमन तुम्ही बोलताय मला काय माहिती नाही. कोण व्हाईस चेअरमन यांना बोललो, ती आता नवीन बॅरिस्टर झाली. अरे काय उगाच वेड्यासारखे चालले. या लोकांना येऊन आम्ही आधाराने बसवलं, विश्वासराव सगळं ऐकून घेतलं. मी तुम्हाला दोनच प्रश्न विचारणार. जेव्हा या कारखान्याला बोलू नये मी या गोष्टी, कॅबिनेटच्या गोष्टी आहेत, विलासराव देशमुखांनी कैलासवासी मला सांगितलं होतं की हा कारखाना बंद करा, लिलाव करा आणि नवीन कारखाना घ्या. तेव्हा तुम्ही सगळे कुठं होता? जे कोण आत्ता बोलतायत ते सगळे काँग्रेसमध्ये होते, हे तर नोकरीला होते, त्यांचा विषय नाही आहे. तुम्ही नोकरीला होता सरकारी, तेव्हा तुम्हाला मी काय बोलत नाही. इतकं सगळं केल्यानंतर जेव्हा सिक्युरिटायझेशन खाली 4 दिवसावर कारखान्याला कुलूप लागणार होतं, तेव्हा ही लोक कुठे होती? आज सगळं व्यवस्थित झालं म्हणून तुम्ही हे करताय. व्हाईस चेअरमनला म्हणा, व्हाईस चेअरमन वगैरे काही नाही, माझा आहे ते हे हो म्हणत घ्यायचा असला तर आज वकिलाला सांगा, साखरे वकील तुम्ही दिले ते मलाही माहिती आहे आणि त्यासाठी मी जाणार आहे. घ्या की ॲफिडेविट करून आम्ही ठराव करून देतो तुम्हाला की अतिशय बुद्धिमान आहेत, प्रतियश आहे, फलटण तालुक्याचे सुपुत्र, ते श्रीराम कारखान्याला ऊस टाकतात की नाही मला माहीत नाही. यांना आपली सगळ्यांची विनंती की तेवढा रिपिटेशन मागे घ्या. आणि मग तुमचं उत्तर आमच्याकडे नाही, यांच्याकडे. यांनाच विनंती करा. बाळासाहेब तुम्ही अध्यक्ष आहेत, मांडू का ठराव?
माझा ऐकावायचा ठराव असा आहे की जागरूक आपल्या सभासद हनुमंतरावनी विषय काढला की इलेक्शन कधी होणार. बाळासाहेबांनी त्याच्यावर सविस्तर उत्तर दिले. आता मी काय त्या तांत्रिक बाबीत पडणार नाही. इलेक्शन करायचं असेल तर माझा ठराव असा आहे की माननीय विश्वासराव भोसले, रिट पिटिशन काय नंबर असेल तो, त्यांनी आपण विनंती करू की त्यांनी हा रिट पिटिशन माघार घ्यावा. मान्य आहे का?
मान्य आहे आम्हाला.
माझं भाषण
द्या की आता. बोला की भोसले साहेब बोला. भोसले साहेब बोला, भोसले साहेब बोला. बोला, बोला. भोसले साहेब बोला. तयार आहे.
आदरणीय महाराज साहेबांचा आदर आणि नेहमीच आदर आहे. त्या बाबतीमध्ये मी तुमच्याबरोबर आहे, महाराज साहेबांच्या विचाराबरोबर आहे. काही टेक्निकल गोष्टी मी काही व्हाईस चेअरमन त्यांच्याशी बोललो, त्या दुरुस्त आपण करूया आणि पुढे जाऊया.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
जो ठराव मांडलाय त्या ठरावाला माझा